नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला. सर्वात आधी तर तुमचे सर्वांचे खूप खूप आभार, कारण तुम्ही मला खूप छान सपोर्ट करत आहे. माझ्या शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज पण खूप चांगले येत आहे, कमेंट सुद्धा खूप छान छान करत आहात. पण आता म्हटलं शॉर्ट व्हिडिओ तर मी भरपूर बनवत आहे. त्या शॉर्ट व्हिडिओमुळे कसं आहे ना, मला जास्त तुमच्यासोबत बोलता येत नाही आहे. तर म्हटलं चला आता एक ब्लॉग बनवूया. तर कसं आहे ना, हा पाऊस आमच्यासोबत ना भुलभुलैया खेळत आहे बघा. काल आम्ही मोसंबीच्या शेतामध्ये कोरड्यामध्ये दोरीवर कपाशी लावली आणि घराकडे निघालो. आमचं घर 1-1.5 किलोमीटर होतं. तर रस्त्यावर येताना आम्हाला एवढा पाऊस लागला, म्हटलं आता चला आपली कपाशी लावलेली नक्की उगून येईल. पण तर झालं असं, आमच्या शेतापर्यंत जाईपर्यंत पाऊस तर कमी झाला, कारण पावसासोबत वारे पण सुटले होते. मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेच, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलेसुद्धा असेल. आणि हे शेत आमचे गावाजवळ आहे बघा. हे आता जे आम्ही आज म्हटलं चला इथे आता पाऊस भरपूर झाला काल, तर म्हणजे इकडून तो पाऊस तिकडे आला होता. चला म्हटलं आता इथं लावायला जाऊ. तर कालशी तर तिथं कपाशी लावली, इथं पाऊस पडला. आता इथं कपाशी लावली तर आता पाऊस काही येईना. आम्हाला वाटलं येईल, पण आता आम्ही एक बॅग लावली आणि आता बंद केली. म्हटलं म्हणजे दुपारपर्यंत आम्हाला व्यवस्थित लावता आली, पण आता माती एवढी कोरडी झालेली आहे. म्हटलं आता लावणं बंद करू, जर पाऊस आला आणि अजून हे जर शेत नरम झाले तर लावू. आम्ही म्हणजे सरी फुली काय जे म्हणतात ते काही नाही केलं आम्ही डायरेक्ट. ही बघा तुम्हाला दोरी दिसत नसेल, आम्ही म्हणजे दोरी धरून लावलेली आहे. काही कमीच एक बॅग आम्ही लावली, आता बाकी राहिलेली उद्या लावू. आणि आता जर पाऊस आला तर ठीक आहे, ही कपाशी उगवेल. आणि जर नाही पाऊस आला उद्यापर्यंत तर ठीक आहे, पण उद्या जर पाऊस नाही आला तर काय माहीत आता काय होतं. आपल्या शेतकऱ्याचं कसं असतं ना, सर्व देवाच्याच भरोश्यावर असतं. जसं म्हणजे पिकं पिकवले तर मालाचा भाव नेत्यांच्या समजा व्यापाऱ्याच्या हातात, आणि बी बियाणं जर शेतामध्ये टाकलं तर ते उगवतं की नाही ते सर्व देवाच्या भरोश्यावर, बरोबर ना? असं असतं आपल्या शेतकऱ्याचं जीवन. आणि आता यूट्यूबवर व्हिडिओ बनवते तर बऱ्याच जण म्हणतात की ताई व्हिडिओ तुम्ही शेतकरी आहे ना, मग शेतीचं खुरपं घ्या, खुरपायला लागा, कामाला लागा, व्हिडिओ नका बनवू. अहो हे काय मशीन आहे का शरीर म्हणजे काय मशीन आहे का सारखं सारखं काम करून? तर आपण मशीनसुद्धा सारखं सारखं त्याला जर काही काम सांगितलं आणि त्याच्यावर जर काम करायला जर मशीन चालू केलं तर ते असं गरम होतं आणि आपल्याला त्यालासुद्धा थोडा वेळ बंद ठेवावं लागतं की जेणेकरून ते पुन्हा नव्याने चांगले काम करील. तर शेतकरीसुद्धा काही मशीन नाही आहे, ते सुद्धा थकत असतील. मग म्हणून जर आम्हाला जर आवड, आम्हाला ची आवड म्हणून आणि काही थोडा तसं बसण्यापेक्षा म्हटलं चला म्हणून व्हिडिओ टाकते. तर काही जणांना ते आवडते, काही जणांना आवडत नाही. आणि अजून एक सांगायचं मला म्हणजे कोणी म्हणतं की ताई तुम्ही दारूचे व्हिडिओ नका टाकू, तर मी काय दारूचे व्हिडिओ कोणी म्हणतं तुझ्या नवऱ्याला बघ, म्हणजे असं नाही की माझा कोणाचा असा भास होतो की हिचा नवरा जास्त दारू पितो म्हणून ही दारूचे व्हिडिओ बनवते, पण असं काही नाही आहे. मी फक्त सहज माझे जे व्हिडिओ आवडतात आणि जे व्हिडिओ व्हायरल होतात मी ते व्हिडिओ टाकते. तुम्हाला आधी पण सांगितलं आणि आता पण सांगते. बस आता हा माझा म्हणजे खूप दिवसांनी बनवलेला ब्लॉग आहे. मला कसं बोलता आलं काय हे काही मला माहीत नाही. तुम्ही सर्वांनी मला छान छान कमेंट करत राहा आणि मी शेतकरीच आहे आणि शेतामध्ये काम करून व्हिडिओ बनवत असते. जय जवान जय किसान.